पण या वर्षीचा विजय हा अप्पी साहेबांचा निश्चित झालेला आहे.
बाकी उमेदवारांचं ते कसं तिकडून इकडून आलेले आहेत. आता कसं आहे, ह्या वर्षी येऊन लगेच आम्ही एक नंबरला जातो असं त्यांची इच्छा आहे, तसं होणार नाही.
सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील अप्पी पाटील साहेब यांचा जन्म आहे आणि सर्वसामान्यासाठी त्यांचं कार्य फार मोठे आहे.
घडल्या साहेबांचा नुसता वापर झालेला आहे आणि साहेबांसारखं कार्य कुणी केलेलं नाही.
सर्वसामान्यांचा नेता आहे, तळागाळातून वर आलेला नेता आहे आणि सर्वसामान्यांच्या समस्यांची जाणीव असलेला असा नेता आहे.
आणि येथील युवा पिढी भरपूर संख्येने त्यांच्या पाठीशी काम करत आहे.
चंदगड विधानसभेचे लोकप्रिय अपक्ष उमेदवार विनायक उर्फ अप्पी पाटील यांचे हर एक गावागावात जोरदार शक्ती प्रदर्शन सुरू आहे. संपूर्ण मतदारसंघात त्यांना भरघोस प्रतिसाद मिळत आहे. याच अनुषंगाने त्यांच्या काही कार्यकर्त्यांशी संवाद साधून नेमके त्यांना काय वाटते हे जाणून घेतले Kolhapur Liveचे अभिजित मांगले यांनी.
चंदगड विधानसभेचे अपक्ष उमेदवार विनायक उर्फ अप्पी पाटील साहेब यांना आज गडहिंग्लज प्रचार दौऱ्यावर आहेत. गडहिंग्लज तालुक्यातील पूर्व भागातील प्रचार दौऱ्यावर आहेत. गावागावात अप्पी पाटील साहेबांना भरघोस असा प्रतिसाद पाहावयास मिळत आहे. याच अनुषंगाने अप्पी पाटील साहेबांचे काय कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडे जाणून घेऊया नेमकं अप्पी पाटील साहेबांबद्दल त्यांचं काय मत आहे. सुरज साहेब, काय वाटतं, पाटील साहेब निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत, अवघा एक आठवडा बाकी आहे, काय वाटतं निवडणुकीचे वारे आणि निवडणूक आमदार कसा व्हावा पाहिजे चंदगड विधानसभेचा?
गेली 8 दिवस अप्पी साहेबांचा प्रचाराचा दौरा चालू आहे. या प्रचाराच्या दौऱ्याच्या दरम्यान अप्पी साहेब आज तागायत गतवर्षी 2014 म्हणा किंवा 2019चा निकाल पाहता अपक्ष म्हणून लढलेला असतानासुद्धा अप्पी साहेब 3 नंबरचे मताधिक्य करून विजयापर्यंत घोडदौड त्यांनी मारली होती. पण या वर्षीचा विजय हा अप्पी साहेबांचा निश्चित झालेला आहे. महाविकास आघाडीची संपूर्ण कार्यप्रणाली पाहता त्यांनी केलेल्या महाविकास आघाडीच्या बरोबरचं लोकसभेचं मतदान चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये आघाडी घेऊन आपली विधानसभेची जागा अतिशय चांगल्या पद्धतीनं अपक्ष उमेदवार जरी उभा असले तरी आमच्यासमोर आपल्यासारखे सर्व मतदार, जागरूक मतदार, युवा वर्ग, बेरोजगार, महिला मंडळ यांच्या सर्वांचा पाठिंबाच्या जोरावर आम्ही नक्कीच विधानसभेमध्ये चंदगड विधानसभेच्या मतदारसंघामध्ये अपक्षचा आवाज म्हणून अप्पी साहेबांना दमदार काम करण्यासाठी आम्ही सर्व यंग ब्लड त्यांच्या पाठीशी आहोत आणि येणाऱ्या कालामध्ये बादली चिन्हासमोरील बटन दाबून अप्पी साहेबांना भरघोस मतानं कोल्हापूर जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त मताधिक्याचा मिळवण्याचा नेत्याचा बहुमान म्हणून अप्पी साहेबांचा नक्कीच आम्ही एक विजय संपादन करण्यासाठी आम्ही सर्व साक्षीदार होऊ.
तुम्ही देखील अप्पी पाटील साहेबांना समर्थन करताय, नेमकं कारण काय?
अप्पीसाहेब साहेबांना समर्थन करण्याचं कारण एकच की सर्वसामान्यांचा नेता आहे, तळागाळातून वर आलेला नेता आहे आणि सर्वसामान्यांच्या समस्यांची जाणीव असलेला असा नेता आहे आणि त्यांची शैक्षणिकदृष्ट्या दूरदृष्टी बघता युवकांसाठी काहीतरी अप्पीसाहेबच करतील असं आमचं मत आहे. त्यासाठी आम्ही अप्पीसाहेबांना सपोर्ट करतो.
धन्यवाद. तुम्ही देखील अप्पी पाटील साहेबांना समर्थन करताय, काय सांगाल नेमकं समर्थन करण्यामागचं कारण काय?
अप्पीसाहेब आमचे दैवत आहेत. आम्ही अप्पीसाहेबांचे कट्टर कार्यकर्ते आहोत. दौलत कारखाना बंद पडलेला कारखाना चालू केला. चालू केल्यानंतर आता कोणतं श्रेय घ्यायला आहे ते काय उपयोगाचं नाही. आणि जे काय म्हणजे आतापर्यंत जेवढं घडामोडी घडल्या, साहेबांचा नुसता वापर झालेला आहे आणि साहेबांसारखं कार्य कुणीही केलेलं नाही. तर त्याच्यामुळं साहेब निवडून येतील ही आशा आहे आणि आमच्यासाठी दैवत आहेत आणि ते 100% निवडून येणार.
बाकी उमेदवारांबाबत काय वाटतंय?
बाकी उमेदवारांचं ते कसं तिकडून इकडून आलेले आहेत. आता कसं आहे, ह्या वर्षी येऊन लगेच आम्ही एक नंबरला जातो असं त्यांची इच्छा आहे, तसं होणार नाही. इतकं वर्ष आमचं साहेब काम करत आहेत, त्यांचा काय तर पाठपुरावा म्हणून लोक त्यांना मदत करतील आणि ह्या वेळेला 100% निवडून येतील.
धन्यवाद. अप्पी पाटील साहेबांचे समर्थन करत आहात, अप्पी पाटील साहेबांना भरघोस असं सर्व गावात प्रतिसाद भेटत आहे. नेमका अप्पी पाटील साहेबांना पाठिंबा देण्याच्या मागचं नेमकं कारण काय?
सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील अप्पी पाटील साहेब यांचा जन्म आहे आणि सर्वसामान्यासाठी त्यांचं कार्य फार मोठे आहे. ग्रामपंचायत सदस्यापासून जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षापर्यंत त्यांची कामगिरी आहे आणि लोकांसाठी त्यांचं भरपूर योगदान लोकांसाठी आणि जिल्हा परिषद मतदारसंघ असं म्हणणार नाही, पण पूर्ण मतदारसंघामध्ये त्यांचं काम चांगलं आहे. त्याच्यासाठी आम्ही सर्व युवक त्यांच्या पाठीशी आहोत.
बाकी इतर उमेदवारांबाबत काय वाटतं मग?
बाकीच्या उमेदवाराबद्दल काय आम्ही जास्त बोलणार नाही, फक्त अप्पी पाटील साहेबांचं काम चांगलं आहे, आम्ही त्यांच्या पाठीशी राहू.
नमस्कार, चंदगड गडहिंग्लज आजरा या निवडणुकीत श्री अप्पी पाटील साहेब बहुमताने निवडून येणार ही काय निवडून येणार ही शब्दाची गोष्ट आहे. आणि येथील युवा पिढी भरपूर संख्येने त्यांच्या पाठीशी काम करत आहे आणि शेतकरी वर्ग आणि आमच्या भागातील शरीर चौकीन असू दे, बरेच मंडळ असू दे, बरेच भागातील शेतकरी वर्ग असू दे, त्यांच्या पाठीशी आहे आणि ती एकनिष्ठपणे काम करतील आणि आम्हाला भरघोस मताने निवडून देतील हे आम्ही गावात.
बाकी उमेदवार पण या निवडणुकीत त्यांच्याबाबत काय वाटतं मग?
त्यांच्याबद्दल बोलायचं असं असेल तर
विद्यमान आमदार असतील, इतर उमेदवार असतील,
साहेबांच्या बाबतीत खूप अन्याय झालेला आहे. कारण की प्रत्येक वेळी साहेबांना प्रत्येक निवडणुकीच्या वेळी आश्वासन देऊन प्रत्येक वेळी कार्य करून घेतात आणि ज्यावेळी तिकीटच्या वेळी असू दे त्यावेळी काहीतरी कारणं सांगायची आणि साहेबांचं हे करायचं, असे प्रत्येक वेळी झालेलं आहे. दोन वेळा असं झालेलं आहे. कारण ह्यावेळी जनता ठरवेल की ह्यावेळीचा आमदार कोण होणार आणि कसा होणार आणि कुठल्या पद्धतीने होणार.
चालू असलेल्या या निवडणुकीमध्ये ग्रामपंचायत असू दे किंवा मंडळाचा अध्यक्ष असू देत, अशी ही घोडदौड अप्पी साहेबांची चालू आहे. मंडळाच्या अध्यक्षापासून ते ग्रामपंचायतीच्या सरपंचपासून पंचायत समिती सदस्य असो किंवा जिल्हा परिषद सदस्य असो, एवन KDC बँकेचे उपाध्यक्ष एवढा बहुमान हा अप्पी साहेबांच्या नावावर नोंद केलेला आहे. आणि माझ्या मते इतक्या ह्या मतदारसंघामध्ये आतापर्यंत जे उमेदवार झालेले आहेत हे तळागाळातून एकमेव उमेदवार म्हणून अप्पीसाहेब असतील. ग्रामीण भागातला एक तडफदार आणि चांगलं युवकांचा आशास्थान म्हणून आम्ही सर्वजण त्यांच्याकडं एक आशेचं किरण म्हणून पाहतोय आणि ती नक्कीच आशा यावेळेस काळभैरीच्या कृपेने आशीर्वादाने आमच्या साहेबांच्यावरती 2024चा विधानसभेचा निकाल गुलाल घेऊन आम्ही नक्कीच विजय संपादन करून आमच्या विजयात आम्ही मोलाचे वाटे करू आणि मानकरी नक्कीच बनू अशी आशा आहे.